कारण याला सर्वस्वी आपण जबाबदार आहात बघा गाड्या उभ्या करणार का गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला फायनलचा सुटला एक नंबर खरी सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत अटीत लढत जिगरबाजवर आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दारी जोकीचा लढत झाली पारणं फिटलं असा हा जरा दोन लाख पंचावन्न पंचांचा निर्णय अंतिम काही क्षणाचा होते पंच एकत्र या पाच मिनिटात निकाल तयार करा मान्यवर मंडळींच्या शुभासे लगेच बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे बघूया का होत कोण झाला एक नंबरचा वानकरी या ठिकाणी वैभव देशमुख स्वप्निल राऊत आणि शेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आपले देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत कोण झाला दोन लाख पंचावन्न हजार पाच रुपये चा मान